पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावर याच्या सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर दोन दिवस मी सोनखेडच्या धरणावर आलो. खरं आहे काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्या जातो धान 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 जातो, तेवढ्याच लोक जमा होतात. आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना. माझी बातमी का मी नाही गेलो, माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार नाही, मी त्या कामावर जाणार नाही, देवाची शपथ सांगतो. तर कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होईल असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल. कारण मला अजून मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. त्याच्यामुळे मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि साहेब या लय लहानपणी पाहिले नाही, याला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार, पण त्यानं म्हणून टाकलं बाप बाप होत आहे. तर आमची फक्त आपल्याला.